आपण ह्या फोटोमध्ये पाहू शकता, इथे शेती लावल्यानंतर शेती तयार झालेली आहे आता. तर त्या शेतीचं संरक्षण कसं करावं त्या पद्धतीचं हे चित्र आहे. त्याच्यामध्ये आम्ही दाखवलेलं आहे की हे पक्षी आहेत, प्लस आणखी त्याच्यामध्ये हे रानडुक्कर आहेत. हे रानडुक्कर हे मागे जंगल दिसते, त्या जंगलातून शेतीमध्ये येतात. त्यांना जास्त करून जंगलामध्ये खायला काही मिळत नाही, त्यासाठी ते शेतीच्या बाजून, कारण त्यांना ते शेतीचे ते जे बियाणं असतं, बी असतं, ते त्यांना खायला खूप आवडतं. त्यासाठी ते नासधूस करतात. ते येतात, ते एकदम झुंडच्या झुंड पण येतात. आणि परत ह्या साईडला पण उंदीर दाखवलेले आहे. ते उंदीर आपल्या जमिनीतून येतात, बिलं वगैरे पाडून तेही सुद्धा खूप नुकसान करतात आपल्या शेतीचं. त्यासाठी हे जे उभे केलेले आहे ते असे 2-3 चित्र दिसत आहेत आपल्याला 4-5 ठिकाणी. ते बुजगावणे आहे, ते त्यांना घाबरून पळून जातील त्यासाठी ते उभे केलेले आहेत. आपल्या शेतीचं संरक्षण कसं करावं त्यासाठी ती उभी करून ठेवलेली आहेत.